श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे का रे दुरावा. पल्लवी, अजून किती वेळ लावशील? उशीर होतोय. ईशानचा आवाज शांत होता, पण त्या शांततेत एक घाई लपलेली होती. पल्लवीने कपाटाचा दरवाजा अलगद बंद केला. कपड्यांच्या घड्यांपेक्षा तिच्या मनातल्या भावना जास्त विस्कटलेल्या होत्या. "येतेय," ती म्हणाली, पण तिचा आवाज स्वतःलाच ओळखीचा वाटला नाही. हॉलमध्ये ठेवलेली दोन मोठी सूटकेस, त्यावर लागलेले टॅग, न्यूयॉर्क. त्या दोन शब्दांत इतकं अंतर दडलं होतं की हे तिला आजच जाणवत होतं. लग्नाला अवघे 8 महिने झाले होते. 8 महिन्यांत आयुष्य किती बदलू शकतं, हे पल्लवीने कधी विचारही केला नव्हता. लग्नानंतरचा तो पहिला उत्साह, एकत्र स्वप्न पाहणं, छोट्या गोष्टींवर भांडणं आणि त्याहून छोट्या गोष्टींवर पुन्हा एकत्र हसणं, सगळं अजून ताजंच होतं. आणि अचानक ईशान म्हणाला. "अमेरिकेची संधी आहे पल्लवी, नकार देता येणार नाही." तो दिवस तिला स्पष्ट आठवत होता. ईशानचा फोन आला होता ऑफिसमधून. त्याच्या आवाजात उत्साह होता, डोळ्यांसमोर करिअरचं स्वप्न झळकत होतं. ती काही बोलली नव्हती. नकारही नाही, संमतीही नाही. फक्त एक प्रश्न मनात घोळत होता. आपण? पल्लवी, हे सगळं आपल्यासाठीच आहे. 2-3 वर्षांचा प्रश्न आहे. बघ, सेटल झालो की तुला तिकडे घेऊन जाईन. सगळे तेच म्हणत होते. आई: संधी सगळ्यांना मिळत नाही गं, समजून घे. सासू: बायको म्हणजे साथ देणारी असते. मैत्रिणी: लाँग डिस्टन्स लग्न आजकाल नॉर्मल आहे. सगळे बोलत होते, पण तिचं मन कोणीच समजून घेत नव्हतं. प्रवासी गडबडीत होते. कोणी आनंदात, कोणी चिंतेत, कोणी अश्रूंमध्ये. ईशान बोर्डिंग पास हातात घेऊन उभा होता. पल्लवी त्याच्या बाजूला. दोघं इतके जवळ, पण मनातून काहीतरी तुटत चाललं होतं. "लवकरच बोलू, रोज कॉल करेन," ईशान म्हणाला. पल्लवी हसली. त्या हसण्यात विश्वास होता आणि भीतीही. "तू नीट राहा," ती म्हणाली. ती एवढंच म्हणू शकली. "मला सोडून जाऊ नकोस." हे शब्द तिच्या ओठांपर्यंत येऊन परत गेले. ईशान आत गेला. पल्लवी बाहेरच उभी राहिली. फ्लाईट उडाली आणि तिच्या आयुष्यातली स्थिरता कुठेतरी हवेत विरून गेली. त्या रात्री घर फार मोठं वाटत होतं. टीव्ही सुरू होता, पण आवाज ऐकू येत नव्हता. स्वयंपाकघरात दोनच भांडी होती. बेडवर अर्धी उशी रिकामी. पल्लवी मोबाईल हातात घेऊन बसली होती.
Ping, landed safely. Miss you. तिने लगेच रिप्लाय केला, "Take care. Proud of you." पण फोन खाली ठेवताच डोळे पाणावले. मी कुठे आहे या यशात? हा प्रश्न तिला पहिल्यांदाच टोचला. पहिले काही आठवडे सगळं ठीक होतं. व्हिडिओ कॉल, नवीन ऑफिस, न्यूयॉर्कच्या रस्त्यांवरून फिरवत दाखवलेले कॅमेरे, पल्लवीचं हसणं स्क्रीनवर. ती स्वतःला समजावत होती, हे फक्त अंतर आहे, नातं तिथेच आहे. पण वेळ जसाजसा पुढे गेला, कॉल्स ठराविक झाले, संवाद कमी झाला. आज खूप काम आहे, मीटिंग आहे, उशीर होईल. ती समजून घेत होती, पुन्हा पुन्हा. दिवाळी आली. घरात कंदील होता, रांगोळी होती, पण घरात आवाज नव्हता. ईशानचा कॉल आला, पण फक्त 5 मिनिटांचा. "इथे सकाळ आहे पल्लवी, ऑफिसला निघतोय." ती म्हणाली, "बरं." फोन ठेवला. आणि पहिल्यांदा तिने स्वतःला विचारलं, हेच का ते लग्न, ज्यात प्रेम होतं? पल्लवी आता कमी बोलू लागली. तिच्या आवाजात प्रश्न होते, पण शब्द नव्हते. ईशान म्हणायचा, तू बदललीयेस. तिला ओरडावंसं वाटायचं, मी नाही बदलले, परिस्थिती बदलली आहे. पण ती शांत राहायची, कारण तिला वाटायचं, मी बोलले तर तो अजून दूर जाईल. त्या दिवशी पल्लवी आजारी होती. ताप, अंगदुखी. तिने कॉल केला. ईशानने उचलला, पण घाईत. "पल्लवी, मी मीटिंगमध्ये आहे, नंतर कॉल करतो." Phone cut. ती मोबाईलकडे पाहत राहिली. त्या क्षणी तिला जाणवलं, आपण एकटे आहोत. ती खिडकीत उभी राहिली. बाहेर पाऊस पडत होता. मनात एकच प्रश्न, का रे दुरावा? अंतरामुळे, वेळेमुळे की संवाद न राहिल्यामुळे? तिला उत्तर माहीत नव्हतं. पण दुरावा जाणवत होता. आणि हाच दुरावा पुढे काय वळण घेणार होता, हे तिला ठाऊक नव्हतं. दोन देशांमधलं अंतर मोजता येतं, पण दोन मनांमधला दुरावा कधी सुरू होतो, हे कळत नाही. पल्लवीला आता सकाळी उठताना घड्याळाची सवय झाली होती. ईशान झोपेतून उठायच्या वेळेची. भारताची रात्र आणि अमेरिकेची सकाळ. त्यांच्या नात्याचा हा नवीन वेळापत्रक होता. ती अलाराम लावून उठायची. कधी चहा करून ठेवायची, कधी नुसती उशाशी टेकून मोबाईल हातात धरून बसायची. आज कॉल येईल का? हा प्रश्न आता तिच्या रोजच्या विचारांचा भाग झाला होता.
सुरुवातीला रोज बोलणं होतं, मग एक दिवस आड, मग दोन. आता तर कधी कधी ईशानचा मेसेज येत असे, "मिस you, busy day." ती लगेच उत्तर द्यायची, "टेक केअर." पण त्या दोन ओळींमध्ये कुठेही आपण नव्हतो. ना भांडण, ना हसणं, ना प्रश्न, ना उत्तर. फक्त औपचारिकता. एका दिवशी पल्लवीने स्वतःला आरशात पाहिलं. तो चेहरा तिचाच होता, पण डोळ्यांमधली चमक कमी झाली होती. ती स्वतःशीच पुटपुटली, "मी इतकी शांत कधी झाले?" त्या दिवशी पल्लवीने ठरवलं, आज बोलायचं, शांत बसायचं नाही. ईशानचा कॉल आला. ती थांबली नाही. "ईशान, तुला खरंच वेळ नाही का? की मला वाटतं तसं तू दूर जातोयस?" पलीकडून क्षणभर शांतता. "असं काही नाही पल्लवी, तू उगाच विचार करतेस." तो थोड्या चिडचिडीत सुरात म्हणाला. "मी विचार करते, कारण मी एकटी आहे." ती पहिल्यांदाच ठामपणे बोलली. "तुला माहिती आहे मी का गेलोय. आपल्यासाठीच ना?" ईशानचा आवाज जड झाला. "हो, पण त्या आपणमध्ये मी आहे ना?" पल्लवीचा आवाज थरथरत होता. "तू इतकी इमोशनल का होत आहेस? मी तुझ्याशी रोज बोलतोच ना?" तो म्हणाला. ती हसली, कडवट. "बोलणं आणि संवाद यात फरक असतो, ईशान." फोनच्या दुसऱ्या टोकाला शांतता होती. त्या कॉलनंतर काही दिवस दोघेही गप्प राहिले. ईशानला वाटत होतं, मी एवढं सगळं करत आहे तिच्यासाठी, तरीही तक्रार. पल्लवीला वाटत होतं, मी काही मागत नाही, फक्त ऐकून घ्यायला हवंच. दोघेही बरोबर होते आणि तरीही दोघेही दूर जात होते. पल्लवी आजारी पडली. यावेळी ती कुणालाही सांगायला धजावली नाही. आईला टेन्शन नको, ईशानला आधीच कामाचं प्रेशर. ती स्वतःच हॉस्पिटलला गेली, स्वतःच रिपोर्ट आणले, स्वतःच औषधं घेतली. रात्री घरी आली तेव्हा घर भयानक वाटत होतं. ती बेडवर बसून रडली. पहिल्यांदाच तिने मनात कबूल केलं, मी तुटतेय. 2 दिवसांनी ईशानचा कॉल आला. त्याला आवाज वेगळा वाटत होता. "पल्लवी, तू आजारी होतीस ना?" ती थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, "हो. तू सांगितलं का नाहीस?" त्याच्या आवाजात अपराधीपणा होता. "तुला वेळ नसतो म्हणून." ती शांतपणे म्हणाली. त्या वाक्याने त्याला चटका लागला. "पल्लवी, थांब, आपण नीट बोलूया." तो म्हणाला. "मी तुला दोष देत नाही ईशान," पल्लवी म्हणाली. "पण मी हरवत चाललेय. मी इथे फक्त वाट पाहतेय, तुझ्या कॉलची, तुझ्या वेळेची, तुझ्या आवाजाची." ईशान काही बोलू शकत नव्हता. "मला तुला अडवायचं नाही. तुझं करिअर महत्त्वाचं आहे. पण माझं अस्तित्वही आहे ना?" तो हळूच म्हणाला. "मला कल्पनाच नव्हती की तुला इतकं एकटं वाटतंय.
कारण तू ऐकतच नव्हतास," ती म्हणाली. त्या क्षणी ईशानला पहिल्यांदाच जाणवलं, दुरावा आला आहे आणि तो अंतरामुळे नाही. "पल्लवी, मी बदलायचा प्रयत्न करेन," तो म्हणाला. "फक्त तू मला सांगत राहा," ती म्हणाली. "मी ओरडणार नाही, पण गप्पही बसणार नाही." दोघं हसले. खूप दिवसांनी. त्या दिवसानंतर दोघांनी ठरवलं, आठवड्यात ठराविक वेळ बोलायचा, निर्णय एकत्र घ्यायचे, भावना दाबायच्या नाही. ईशान रोज कॉल करू लागला. लहान लहान गोष्टी शेअर करू लागला. पल्लवीही हळूहळू सावरू लागली. पण तरीही तिला एक गोष्ट जाणवत होती, फक्त नात्यावर अवलंबून राहून चालणार नाही. त्या रात्री पल्लवी खिडकीजवळ उभी होती. मनात आता प्रश्न नव्हता, का रे दुरावा? आता प्रश्न होता, मी स्वतःसाठी काय करणार? आणि त्या प्रश्नाचं उत्तर तिच्या आयुष्याला नवी दिशा देणार होतं. दुरावा मिटवण्यासाठी संवाद लागतो, पण स्वतःला सावरण्यासाठी स्वतःची साथ लागते. पल्लवी त्या रात्री फार उशिरापर्यंत झोपली नाही. खिडकीतून येणाऱ्या शहराच्या दिव्यांकडे ती बघत बसली होती. मनात आता गोंधळ नव्हता, पण प्रश्न स्पष्ट होते. मी फक्त वाट पाहत राहणार आहे का? की स्वतःचं आयुष्यही जगणार आहे? ईशानशी झालेला संवाद मनात घोळत होता. "तू सांगत राहा पल्लवी, मी ऐकेन." ती हसली. ऐकणं महत्त्वाचं होतं, पण स्वतःला ऐकणं त्याहून महत्त्वाचं होतं. सकाळी पल्लवी नेहमीसारखी उठली. पण आज काहीतरी वेगळं होतं. तिने वही उघडली. खूप दिवसांनी. कधीकाळी ती रोज लिहायची. लग्नाआधी, नोकरी करत असताना. लग्नानंतर ती वही बंद पडली होती. आज तिने पहिले शब्द लिहिले, "मी स्वतःसाठी पुन्हा उभी राहणार आहे." ती लिहिताना तिचे हात थरथरत होते. भीती होती, पण त्याहून जास्त निर्धार होता. पल्लवीने आपला जुना रेझ्युमे उघडला. किती काही थांबून गेलं होतं. करिअर, स्वप्न, आत्मविश्वास. ती स्वतःशीच बोलली, "मी कमी पडले नाही, मी थांबले होते." त्या दिवशी तिने तीन कंपन्यांना मेल केला. ईशानला लगेच सांगावं का? तिने विचार केला. मग ठरवलं, आधी स्वतःला खात्री हवी. इंटरव्ह्यूची तयारी सुरू झाली. सकाळी व्यायाम, दुपारी वाचन, सायंकाळी तयारी. तिला पहिल्यांदाच दिवस पूर्ण भरलेला अनुभवत होती. मोबाईलमध्ये ईशानचा कॉल आला. "आज काय केलंस?" तो सहज विचारत होता. "आज स्वतःसाठी काहीतरी केलं," ती म्हणाली. तो हसला. "मला ऐकायला आवडेल." "लवकरच," ती म्हणाली.
पहिला इंटरव्ह्यू ऑनलाईन होता. पल्लवी तयार झाली. आरशात स्वतःकडे पाहिलं. खूप दिवसांनी तिला स्वतःची आठवण झाली. इंटरव्ह्यू चांगला गेला. परफेक्ट नाही, पण प्रामाणिक. कॉल संपल्यावर ती खुर्चीत मागे टेकली. हात थोडे थरथरत होते. डोळ्यांत पाणी होतं. मी अजूनही सक्षम आहे, हा विचार तिच्यासाठी मोठा विजय होता. त्या रात्री ईशानचा कॉल आला. "पल्लवी, आवाज वेगळा वाटतोय. काही झालंय का? " ती थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, "मी नोकरीसाठी प्रयत्न करतेय. " फोनच्या पलीकडे क्षणभर शांतता. तिला भीती वाटली. "खूप छान." ईशानचा आवाज आला. "मला आधी सांगायचं होतंस." ती हसली. "मला स्वतःला आधी विश्वास हवा होता." "मला अभिमान वाटतो पल्लवी," तो म्हणाला. खरंच. त्या वाक्यात कुठलाही अहंकार नव्हता. फक्त साथ होती. दिवस पुढे सरकत होते. पल्लवीला दोन ऑफर्स आल्या. तिने एक निवडली. पहिला दिवस. ऑफिसमध्ये पाऊल टाकताना तिला वाटलं, हे माझं आहे. ती संध्याकाळी थकून घरी आली. पण थकवा आनंदाचा होता. ईशानचा मेसेज होता. "First day, tell me everything." ती हसली. लग्नानंतर पहिल्यांदाच तिने आयुष्यात काहीतरी स्वतःसाठी केलं होतं. नोकरीमुळे पल्लवी बदलली. ती आत्मविश्वासाने बोलू लागली. स्वतःचे निर्णय घ्यायला शिकली. एकटेपणाची भीती कमी झाली. ईशानलाही फरक जाणवत होता. "तू बदललीस," तो म्हणाला. "हो," ती शांतपणे म्हणाली. "मी स्वतःकडे परत आलेय. 6 महिन्यांनी ईशान भारतात आला. एअरपोर्टवर दोघं समोरासमोर उभे होते. यावेळी मिठीत घाई नव्हती, फक्त ओळख होती. घरी आल्यावर दोघं बसले. "आपण करिअरमध्ये जिंकलो," ईशान म्हणाला. "हो," पल्लवी म्हणाली. तो हसला. "मला वाटायचं, मी सगळं करत आहे तुझ्यासाठी." ईशान म्हणाला. "पण तुझं आयुष्य थांबलंय हे लक्षातच आलं नाही. आणि मला वाटायचं, बोलले तर तू दूर जाशील," ती म्हणाली. दोघंही हसले. कडू आठवणी होत्या, पण आता त्या बोचत नव्हत्या. ते बसून पुढचं नियोजन करत होते. पल्लवीचा जॉब चालू राहील. व्हिसासाठी प्रयत्न. पण कोणाचंही आयुष्य थांबणार नाही. "आपण एकमेकांवर अवलंबून नाही," पल्लवी म्हणाली. "आपण एकमेकांसोबत आहोत." ईशानने तिचा हात धरला. काही दिवसांनी ईशान परत न्यूयॉर्कला गेला. त्या रात्री पल्लवी पुन्हा खिडकीजवळ उभी होती. यावेळी एकटेपणा नव्हता. तिच्या मनात शांतता होती. तिने स्वतःशीच पुटपुटलं, दुरावा आला होता, पण त्यानेच मला स्वतःकडे आणलं. नातं टिकवण्यासाठी फक्त प्रेम पुरेसं नसतं. स्वतःचं अस्तित्व जपलं तर प्रेम श्वास घेतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.